नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांना सुरू होत आहे आणि सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी संपत आहे. mahashivratri सव्वीस फेब्रुवारीला आपण साजरी करणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळात पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की सौर सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च ही mahashivratri मानली जाते आणि महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळालाच आपण निशित काळ असं म्हणत असतो. दिवसभर म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे हे या पृथ्वीवर सक्रिय असतंच असतं, पण जो निशित काळ असतो ना, तर त्यामध्ये हजारो पटीने शिवतत्व जे आहे ते पृथ्वीवर अवतरत असतं. म्हणून या काळामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. निशित काळ सव्वीस तारखेला मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून सुरू होत आहे, तो मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये जर तुम्हाला शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य झालं तर आवर्जून करा. हां, आपण म्हणजे बारा वाजून सत्तावीस मिनिटांना सेवा सुरू केली आणि ती नंतर एक वाजून सोळा मिनिटांच्या नंतर संपली तरीसुद्धा चालतं, काहीही हरकत नाही, त्याच्या पुढे चालू राहू देऊ शकतो. पण जर तुम्हाला एवढ्या मध्यरात्री शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीलामृतामधील अकराव्या अध्यायाचं सुद्धा या वेळेमध्ये तुम्ही पठण करू शकता किंवा जी कोणती सेवा असेल, स्तोत्र मंत्र महादेवांचे तुम्हाला येत असतील त्या सेवा तुम्ही केल्या तरी सुद्धा चालतं, किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा या वेळेमध्ये मनोकामना इंटेन्शन तुमच्या मनामध्ये ठेवून तुम्ही जप केला तरी सुद्धा चालतं. या महाशिवरात्रीच्या पर्वावर रुद्राभिषेकाव्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं. एक दिवसामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा, म्हणजे या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक पारायण करायचं असेल किंवा दोन पारायण करायचे असतील तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं की या अगोदर तुम्ही कधीच कोणतं पारायण केलं नसेल तरीसुद्धा तुम्ही न घाबरता न भीता हे पारायण अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत सांगणार आहे. खूप काही अवघड नियम नाही, पूजा मांडणी नाही, काहीच नाही. हा हे पारायण करत असताना संकल्प कसा करावा, याचं उद्यापन कसं करायचं, वाचनाची वेळ, तुम्हाला व्रत असेल तर किंवा तुम्हाला व्रत नसेल तर, म्हणजे हा उपवास असेल किंवा नसेल तर अगदी सगळी माहिती देणार आहे. शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत, याचा वेद पुराणामध्ये उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे असतातच असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी आपण भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि या महाशिवरात्रीच्या पर्वावर या पवित्र काळामध्ये शिवलीलामृत या पोथीचे पारायण करावे.
शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची जी उत्तरं आहेत, ज्या समस्यांची उत्तरं आहेत ती मिळू लागतात. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळते. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. बाराव्या अध्यायाचे पठण केले असता आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते, परिवारावरील भूत पिशाच बाधा नष्ट होते. तेराव्या अध्यायाचे पठण केले असता अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे पूर्ण होतात. चौदाव्या अध्यायाचे पठण केले असता गुरुकृपा लाभते, याच सोबत विद्येची प्राप्ती सुद्धा होते. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीची पारायणाची सांगता होईल व आपले केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. याप्रमाणे पंधरा अध्यायांची फलश्रुती आहे. आता mahashivratri च्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल, अगदी ब्रह्ममुहूर्तावर झालं तरी सुद्धा चालेल, लवकरात लवकर सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणं शक्य झालं नाही तर दुसरी उत्तम वेळ जी आहे ती म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळ. प्रदोष काळ म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिटं किंवा दीड तास अगोदर किंवा पंचेचाळीस मिनिटं किंवा दीड तास नंतर ही जी वेळ असते ही प्रदोष काळ म्हणून ओळखली जाते. या वेळेमध्ये आपण पारायण करू शकतो. आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची जी वेळ असते ना त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो. ही उत्तम वेळ मानली जाते. पण ह्या दोन वेळेमध्ये सुद्धा तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला निश्चित काळात शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल.
आता या mahashivratri च्या दिवशी तुम्ही एक पारायण केलं तरीसुद्धा चालतं आणि जर तुम्हाला शक्य झालं तर दोन पारायणंसुद्धा या एका दिवशी किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला झाली तरीसुद्धा तुम्ही करू शकता. यासाठी कोणतंही बंधन नाहीये. हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ मात्र असायला हवा. आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे पी डी एफ वगैरे काही असेल तर त्याच्यामध्ये वाचून तुम्ही केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण ग्रंथ असेल तर अतिशय उत्तम, कारण ग्रंथाचं सुद्धा आपण पारायण करताना पूजन करत असतो. आता पारायण करण्यासाठी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहेत आणि पारायणाला बसायचं आहे. आता हे पारायण जी व्यक्ती जी मंडळी करणार आहे त्यांना उपवास असेल तरी सुद्धा चालतं, किंवा ज्यांनी उपवास केलेला नाहीये mahashivratri चा त्यांना सुद्धा इच्छा असेल तर ते हे जे पारायण आहे ना ते करू शकतात, काहीही हरकत नाही. आता तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाट, चौरंग किंवा ग्रंथ ठेवण्याचा जो स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंथरायचं, तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. सुरुवातीला ग्रंथाचं पूजन करायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे आणि सुरुवातीला संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची. पहिल्या अध्यायापासून ते संपूर्ण पंधराव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळीमध्ये न उठता कोणाशीही न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहेत ते वाचन करायचे आहेत. आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण अध्याय एकाच जागेवर बसून मध्ये न उठता कोणाशी न बोलता आपण पूर्ण करतो तेव्हा आपण याला शिवलीलामृताचे एक पारायण असं म्हणू शकतो. मग हे पारायण झाल्यानंतर ती पोथी परत तिथे जागेवर ठेवायची, त्या पोथीची परत पूजा, धूपदीप दाखवायचं, काहीतरी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही फळाचा, काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, पेढ्याचा, कशाचाही दाखवू शकता. किंवा तुम्ही उपवासाचं काही बनवलं असेल आणि ते तुम्ही उष्ट केलेलं नसेल तर त्याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी सुद्धा चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची, देवाची पोथीची आरती करायची आणि त्यानंतर आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचं आहे. याप्रमाणे तुम्हाला जर एक करायचं असेल तर एक पारायण करू शकता किंवा दोन करायचे असतील तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं करू शकता किंवा तीनही करू शकता. सकाळ, संध्याकाळ आणि मध्यरात्री निशित काळ याप्रमाणे तीन वेळेत सुद्धा तुम्ही तीन पारायण करू शकता एकाच इच्छेसाठी. इच्छा एकच ठेवा, कितीही पारायण करा पण इच्छा एकच ठेवा, म्हणजे त्याचे अनुभव तुम्हाला चांगले येऊ लागतील. आता हा प्रश्न येऊ शकतो की हे पारायण करत असताना उपवासाचं आपण खाऊन हे पारायण केलं तर चालतं का? तर बघा, तुम्हाला जर झेपत असेल, तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळचं पारायण असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केलं, कारण लवकर जर शक्य झालं तर आपण एवढ्या सकाळी काही खात नाही, तर अतिशय उत्तम आहे. पण जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल, मध्यरात्री निशित काळात करणार असाल तर आपले फराळाचे जे पदार्थ आहेत ते खायचे आणि त्याच्यानंतर आपण हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. आणि ज्यांना उपवास नाहीये त्यांचीसुद्धा पारायण करण्याची इच्छा असेल ना तर सात्विक जेवण, कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे ते बनवायचं, ते खायचं आणि ते खाऊनसुद्धा तुम्ही हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव, आपली खरी श्रद्धा महत्त्वाची आहे. भलेही तुम्ही उपवास केलेला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते करणं झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आता या दिवशी नियम काय आहेत तर हे पारायण करताना काळे कपडे तुम्ही घालू नका. शक्य झालं फेंट कलरचे, पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर अतिशय उत्तम आहे. दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी सुद्धा कांदा लसणाचा वापर करू नका, सात्विक जेवण बनवा, नॉनव्हेजचा तर विषयच नाही. या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा. या दिवशी परान्न घेऊ नका. फराळाचं जरी आपण घरचं खातोय तर दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका किंवा विकत आणलेले चिप्स वगैरे या दिवशी खाऊ नका. घरी जे काही तुम्ही साबुदाणा वगैरे करताय, रताळे वगैरे खाताय तर तेच खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. बाकी दुसरे कोणतेही नियम नाही आहेत. आणि याचं उद्यापन वगैरे असं स्पेशली काही नसतं. जे आपण आता आरती वगैरे केली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर हेच उद्यापन आहे. विशेष असं वेगळं कोणतं उद्यापन वगैरे करण्याची गरज नाही. तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि काही कारणाने शक्य नाही झालं तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही शिवरील शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढा तुम्हाला वाचणं शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही त्याचं वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.